नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज अर्धापूर अ, तहसीलमध्ये शेतकऱ्यांच्या वतीने एक निवेदन देण्यात अ, येत आहे. ज्या गेल्या काही दिवसापासून वारं वावधान, गारपीट आणि जे पाऊस पडत आहे त्यामुळे अ, ज्वारी असेल, हळद असेल, केळी असेल, अ, छोटे मोठे जे काही पिकं असेल असतील, पपईसारखं मोठं पीक आहे, ह्याचं जे नुकसान झालेलं आहे याचे त्व- त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळवून देण्यात यावी यासाठी शेतकरी बांधवांच्या वतीने निवेदन देण्यात येत आहे. आपण जाणून घेऊया अर्धापूर तालुक्यातील सर्वात जास्त ज्यांचे नुकसान झालेले आहे ते अशा शेतकऱ्यांनी मिळून या ठिकाणी निवेदन देण्यात आलेले आहे. कशा पद्धतीचं निव- निवेदन आहे, त्यांच्या काय प्रमुख मागण्या आहेत, आपण जाणून घेऊया. अ, जे आज निवेदन देण्यात आलेलं आहे त्या निवेदनाद्वारे आपण शासनाला कशा पद्धतीनं काय मागण्या केलेल्या आहेत आणि अ, यापुढं काय अ, व्यवस्था म्हणजे व्यवस्था व्हावी शेतकऱ्यांसाठी.
सध्या आचारसंहिता असल्यामुळे आम्ही निवेदन दिलं आहे, तरी बी क शासनाने तातडीने अ, शासनाची वाट न पाहता तातडीने शेतकऱ्याला अडचणीतून सध्या दूर करावे. कारण आमचे नऊ माझ्या केळीचं नुकसान आहे, कारण त्याच्यात पण तर काहीच नाही, जवळपास पूर्ण हे नुकसान झालेलं आहे.
आता अंदाजित किती अ, नुकसान झालं असेल?
जवळपास आजच्या घडीला तीन ते चार लाख रुपये नुकसान झालं आहे.
अ, खर्चा किती आलेला होता?
खर्च जवळपास अ, दीड लाख रुपये खर्च आला आहे.
पूर्ण केळीचं पीक किती होतं?
अ, पूर्ण केळीचं पीक एक एकरचं होतं.
एक एकरचं पीक होतं. आज अन्य अजून काय काय नुकसान झालेलं आहे?
जवळपास अ, अर्धापूर तालुक्यामध्ये ज्वारी, अ, सोयाबीन, हळद, आपलं सॉरी पपई, अ, फळबागमध्ये भरपूर असं काही नुकसान झालं आहे.
आता यावरती जर समजा अ, सरकारनं कुठल्याही प्रकारची जर आर्थिक मदत आहे, एवढी तर देऊ शकत नाहीत, पण काही फुलना फुलाची पाकळी म- तुम्हाला मदत होईल त्यावर तुम्ही संतुष्ट राहाल का?
कसं आहे, जवळपास नव्वद टक्के ज्याचं झालं आहे त्याचं थोडं फुल आणि फुलाच्या पाकळीवर काही होणार नाही. त्याच्यामुळे शासनाने ठोक पाऊल उचलून अ, पंचनामे करून त्वरित काहीतरी याच्यावर निर्णय घ्यावा.
याच्या अगोदर आठ दिवसापूर्वी सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, त्यावेळेस कुणी शासनाच्या लोकांनी येऊन पा- पंचनामे केलेले आहेत का?
पंचनामे केले म्हणून आहेत, मात्र पंचनाम्यात काय आहे काहीच आणखीन शेतकऱ्याला काहीच माहिती नाही.
आपण पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे, एक मागणी केलेली आहे की जे फुलना फुलाची पाकळी देण्यात येत आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं संतुष्टता होणार नाही. आणि खरंच सांगतोय, ज्या शेतकऱ्यांचं लाखोचं नुकसान झालेलं आहे त्याचं हजारामध्ये काय होणार आहे? तुम्हीसुद्धा कमेंट करून सांगा की तुमच्या परिसरामध्ये आज कुठं काही प पंच पंचनामा झाले आहेत, प्रत्यक्ष झालेले आहेत, अप्रत्यक्ष झालेले आहेत, किती मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. अ, या माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.